शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र दिपक टाले. आज आपण शिवार फेरीमध्ये इसापूर या गावामध्ये आलो असता आज दिनांक 28/10/2025 रोजी आज हळद या पिकाची पाहणी करता वेळेस हे बघू शकता तुम्ही, हे झाड हळदीचं, याला कोणी म्हणून काही खालून सडन लागली म्हणून, याला बघा सडन म्हणजे हे बघा आता हे खालचा नवीनच माल सडायला लागलेला आहे. हे बघा, हे जे आपली शेंग निघणार आहे तीच सडायला लागलेली आहे. आणि झाड हे तुम्हाला वरून जर बघितलं तर तुम्हाला या झाडाला वाटणार नाही की या झाडाला सडन आहे म्हणून. हे बघा हे झाड आणि पूर्ण हळद बघा. आता आपण याच्यामध्ये जर फिरायला गेलो तर कुठं मोठं कुठं मोठं म्हणजे खळगे बसलेले आहेत सडीचे. आणि एकदम असं लांबून जर प्लॉट जर बघितला ना तर सडन अशी दिसणार ना, पण ज्यावेळेस आपण आतमध्ये प्लॉटमध्ये जातो त्यावेळेस तुम्हाला हा प्रादुर्भाव जर झाड उपटल्यानंतर 100% दिसणार. तर याचा उपाय म्हणून मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की पिके थायको एकरी 500 ग्राम, मेटॅलॅक्झिल एकरी 500 ग्राम, थायलम एकरी 500 ml, Root King एकरी 500 ग्राम, व्हॅलिडामायसिन एकरी 250 ml, याच्या हे पूर्ण एकत्र करून याची ड्रिचिंग लवकरात लवकर करून घ्या. नाहीतर हे बघू शकता तुम्ही, हे सडन जे आहे ना हे नवीन माल सडलेला आहे सध्या पूर्ण. आणि जे आता हे काय आपलं शिल्लक आहे याला तरी सडन लागू नये याच्यासाठी ते औषध लवकरात लवकर सोडून घ्या. सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती, तुमची हळद सध्याच्या वरून चांगली दिसायली पण खालून पूर्णपणे सडन लागलेली आहे, त्यासाठी लवकरात लवकर ड्रिचिंग करून घ्या, ही नम्र विनंती.